राज्यात उन्हाचा चटका वाढण्याची शक्यता, मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज. राज्यात उन्हाचा कडाका वाढत असून काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडमध्ये विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला असून उर्वरित महाराष्ट्रात उन्हाचा तडाखा जाणवणार आहे. तर राज्यातील तुरळक ठिकाणी हजेरी लावल्यानंतर वादळी पावसाचे ढग दूर होण्याचे संकेत. मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रात आज 23 तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात उन्हाचा चटका पुन्हा वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आग्नेय उत्तर प्रदेशापासून दक्षिण मध्य महाराष्ट्रात पर्यंत असलेला हवेचा कमी दाबाचा पट्टा छत्तीसगडमध्ये चक्राकार वाऱ्यात मिसळून गेला आहे. यात बंगालच्या उपसागरात केंद्र भागाकडून बाहेरच्या दिशेने वारे फिरणारी प्रणाली एंट्री सायक्लोन असल्याने पूर्व आणि मध्य भारतात वाऱ्याचा संगम होत आहे. या प्रणालीमुळे राज्यात पावसाला पोषक हवामान आहे. सकाळपर्यंत 24 तासात तापमानात काहीशी घट झाल्याचे दिसून आले.